सुमारे 150 वर्षापूर्वीची गोष्ट. मुंबईतील डोंगरी भागामध्ये एक श्रीमंत असा कोळी राहत होता. नाव त्याचं zuran patil. पाटील बाबा हे जमीनदार होते. तसेच दर्यातील माशांनी त्यांना लाखो संपत्ती अशी मिळवून दिली होती. तसेच पाटलांच्या घरामध्ये सोनं नाणं असंच पडून असायचं. सोनं नाणं हे धुवून पाटील हे आपल्या अंगणामध्ये वाळत टाकत असत. तसेच येणारी जाणारी माणसं हे पायाला मेण लावून पाटील यांचं सोनं नाणं चोरत असत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात आपल्या आवडीचं चॅनल GT Info channel. चला तर मंडळी, आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यावेळी पारशी अब्जाधीश सर जे. जी. batliwala हे झुरण पाटलांचे चांगले मित्र होते. एक दिवस फिरता फिरता झुरण पाटलांना भेटण्यासाठी सर जे. जी. batliwala हे झुरण पाटलांच्या घरी आले. नेहमीप्रमाणे पाटलांनी सोनं नाणं आपल्या अंगणामध्ये वाळत टाकले होते. सोनं नाणं वाळत टाकले बघून तेथेच बसून हे सर जे batliwala आणि zuran patil यांच्यामध्ये गप्पांची रंगत चालली होती. एक दिवस योगायोगाने नेमके तेथून मुंबईचे गव्हर्नर झुरण पाटलांच्या दारावरून चालले होते. सोनं वाळत घातलेलं पाहून गव्हर्नमेंट थोडे आश्चर्यचकित झाले, थोडे थबकले. त्यांनी गाडी थांबवली. स्वतः गव्हर्नमेंटने गाडी थांबवली हे पाहून जे. जे. batliwala त्यांना अभिवादन करण्यासाठी उभे राहिले. परंतु zuran patil यांना शिष्टाचाराच्या काही पद्धती माहीत नव्हत्या. सलाम करणं हे झुरण पाटलांच्या रक्तात नव्हतं. zuran patil हे जागेवरच बसून होते. गव्हर्नरने सर जे. जे. batliwala यांना प्रश्न विचारला की एवढा हा श्रीमंत माणूस, सोनं नाणं आपल्या अंगणामध्ये वाळत ठेवणारा हा माणूस आहे तरी कोण? तेव्हा सर जे. जे. batliwala यांनी झुरण पाटलांविषयी गव्हर्नमेंटला सर्व काही माहिती सांगितली. तेव्हा गव्हर्नरने zuran patil यांना प्रश्न विचारला, तुमच्याकडे एवढी श्रीमंती आहे, मग सरकारला मदत म्हणून तुम्ही का नाही देत? तेव्हा zuran patil हे थोडेसे हसले आणि त्यावेळी म्हणाले की मी पाहिजे तेवढी माझी संपत्ती सरकारला द्यायला तयार आहे. तेव्हा गव्हर्नमेंटने त्यांना प्रश्न विचारला की त्या बदल्यात मी तुम्हाला काय देऊ? सरकार म्हणा यांच्याबद्दल क बी नको, माझ्या घरावर फक्त सोन्याची कौला घालाची परवानगी द्यावी. अखेर पाटील बाबांना, zuran patil यांना घरावर तांब्याची कौलं घालण्याची परवानगी मिळाली. या नावावरून पुढे एक गाणं तयार झालं. नाखवा कोळी जात बोली, घरामध्ये द्रव्य महामार, टोपीवाल्यानं हुकूम केला बाटलीवाल्याच्या बराबर. हे गाणं आजही मुंबईच्या कोळीवाड्यात प्रचंड असं फेमस आहे. हे गाणं आणि गाण्यावरील किस्सा मुंबईचे कमिशनर यांनी By Way of the Bombay हे या त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे. zuran patil हे कोळी समाजात आद्य कोळी म्हणून ओळखू जाऊ लागले. तर मंडळी, झुरण पाटलांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन किस्से पाहण्यासाठी GT Info चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन माहिती आपल्या पदरात नेहमीच येत राहील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.